नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. आता चाललेलो आहे मंदिरात. आज लास्ट शेवटचा सोमवार आहे ना, आणि सोमवती अमावस्या पण आहे. चला म्हटलं ओम नमः शिवाय शंकराचं दर्शन घेऊयात. हे बघू शकताय कसा आहे रस्ता, पूर्ण म्हणजे हिरवगार आहे. आणि मंदिर इथं समोरच आहे. वाव, किती छान आहे झाड. कशाचं आपलं धोत्रा <laughs> धोत्र्याचं आहे. पावसामुळे बघू शकता किती निसर्ग छान झालेला आहे. धरती माता मला आवडत असं आहे हिरवं हिरवं. रस्ता सुद्धा कमी पडले, तसं रस्त्यावर वाढलेत सगळी झाडे. फुलं पण छान आली त्या त्या झाडाला. इथे करू शकता मस्त फुलं आले ते. आलेच आहे मंदिर, आलेलंच आहे, जवळच आहे म्हणजे. आणि पावसाचं पण ते झालेलं आहे वातावरणाचं, पडेल पाऊस, त्यामुळे दर्शन घेऊन जायचं लगेच. आता रामनवमी आली का? इथं पोस्टर खूप मोठं लावलेलं आहे बाहेर, म्हणून म्हटलं. बघितलं म्हणजे रामनवमीला लावलेलं पोस्टर बघू शकता, मोठं आहे किती, तेच म्हटलं मी. आलेलं आहे मंदिरात मस्तपैकी. चला मंदिरात जाऊया. चला बघू शकताय आलेलं आहे मंदिरात, म्हणजे आतमध्ये नंदी महादेव. आज हे आहे साळी, त्याची मोठा आहे आज बघू शकता. हे छान इथं हे केलेलं आहे मस्त. प्रत्येकाचं छान नंदी. घ्या तुम्ही हे दर्शन सगळे. असा.
आपले गणपती बाप्पा पण आहेत इथं मंदिराच्या एकदम इथंच. चला एक राऊंड मारूया. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. छान. चला, आणि इकडे सरस्वती देवीचं असं आहे, असं सेटअप आहे मस्त. चला, असं आहे परिसर छान.